नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. तर आज आजपासून मी थोडी थोडी तयारी करून ठेवणार आहे. आता गणपती बाप्पा येत आहेत, गौराई येत आहेत, तर म्हटलं थोडीशी प्री प्रिपरेशन करून ठेवली, आधीपासून थोडी थोडी तयारी करून ठेवली तर एकदम लोड होत नाही. तर आज मी मोदकासाठी पण पीठ वगैरे दळून ठेवणार आहे तांदळाचं. तर तांदूळ स्वच्छ नीट करून वगैरे ठेवलेत आणि जी चकली करतो आपण तर चकलीसाठी पण भाजणी करून ठेवणार आहे आणि ते पीठ दळून ठेवणार आहे. तर ह्या दोन तयारी मी आज तयारी करून ठेवणार आहे. तर अशाच जर आपण रोज एक तयारी करून ठेवली तर जास्तीचा काही लोड येत नाही आणि सणावारात आपल्याला पण छान आवरायला वगैरे वेळ मिळतो आणि रोज एक पदार्थ बनवला तर अगदी झटपट तयारी होते सणावारांची. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
हे तांदूळ मी मोजून घेते. तर दोन ग्लास तांदूळ घेणार आहे मी. तर हे स्वच्छ करून ठेवलेत मी तांदूळ आणि मग मोजून घेते. तर अगदी थोडंसं थो जास्त झालं ते मुठभर तांदूळ, तर तेही मी त्यात टाकून दिले. म्हणलं परत ठेवून देण्यापेक्षा अगदी थोडेसे जास्त झाले तर तेही मी त्यात टाकले.
भाजणीची चकली करताना मी दोन ग्लास तांदूळ घेते आणि जे आपले रेशनचे तांदूळ असतात ते, तर दोन ग्लास तांदूळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि म्हणजे अर्धा ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलं तरी चालतं आणि एक एक वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अगदी त्याच्यापेक्षा थोडी उडदाची डाळ, थोडी म्हणण्यापेक्षा अर्ध्यातली अर्ध्यातली अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अगदी एक चमचाभर जो आपला शाबू असतो तर तो आणि त्यात परत आपण धने, जिरे, ओवा असं सगळं टाकून आपण दळून आणून ठेवायचं. जेव्हा आपल्याला चकली करायची असेल तर गन गरम पाण्यात ते मळून घ्यायचं, छान तेलाचं मोहन टाकायचं आणि मस्त अशी आपली भाजणीची चकली तयार होते. तर अशी जर प्रिपरेशन तू आपण करून ठेवली तर पटपट आपले कामही पटापट होतात. तर आज मी नारळ देखील सोलून फोडून वगैरे अगदी बारीक किसून ठेवणार आहे फ्रीजमध्ये, फ्रीजरमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला मोदक वगैरे करायचे असतील तर पटकन आपण किसलेला नारळ घेऊ शकतो. त्याची त्याचं हे सारण वगैरे बनवू शकतो त्याचं आणि झटपट असे आपले मोदकही तयार होतील. पीठ दळलेलं असेल, एक तर घरात पीठ आपल्या दळलेलं असेल तर आणि मोदकाचं जे नारळ आपल्याला मोदका सा सारणासाठी जे नारळ लागतो तर तोही खोवून वगैरे ठेवलेला असेल तर आपले मोदकही पटकन होतात. आणि जर आपण ऐन वेळेला जर आपण पीठ मिक्सरला दळायला घेतलं किंवा नारळ फोडून मग तो खोवून असा खूप वेळ लागतो, त्यामुळं आधीच अशी जर तयारी आपण करून ठेवली तर खूप बरं पडतं. तर माझ्यासारखा उत्साह सणवार येणार आहे तर माझ्यासारखा उत्साह सगळ्यांनाच असेल की आधीच आपण सगळं तयारी वगैरे करून ठेवा, decoration वगैरे काय काय करू. decoration चं एवढं काही मी प्लॅन नाही केलं, बघू कसं होईल ते तर सगळं तुमच्यासोबत शेअरच करेन मी. चला तर तांदूळ पण आपले बऱ्यापैकी भाजत आलेले आहेत. तर आपला तांदूळ देखील बऱ्यापैकी म्हणजे भाजला गेला छान. तर जास्त खरपूस रंगावर कोणत्याच असं म्हणजे तांदूळ किंवा डाळ वगैरे काहीच भाजायचं नाही. हे बघा, असं तांदूळ घ्यायचा आणि असं नखाने तोडून बघायचं, तर दोन तुकडे पटकन झाले तर आपला तांदूळ छान भाजला गेला आहे असं समजायचं. तर या मोठ्या जे घमेला आहे त्यात ओतून घेते मी, जेणेकरून पटकन पटकन थंड होईल. तर हे खूप सारं मी भाजणीचं पीठ करून ठेवते. तर यातली अर्ध्या पिठाची चकली मी करणार आहे आणि नंतरनं पण आपल्याला चार वाजताच्या खाऊसाठी आपण चकली वगैरे काहीतरी करून ठेवायसाठी पटकन आपली भाजणी असेल तर आपण पटकन चकली वगैरे काहीतरी करून ठेवू शकतो किंवा मुलांच्या छोट्या टिफिनसाठी पण अशी भाजणी असेल तर आपण पटकन चकली वगैरे एखाद्या टायमाला करून ठेवू शकतो. त्यासाठी मी खूप जास्तीचं पीठ करून ठेवणार आहे.
तर इथं मी हरभऱ्याची डाळ पण भाजून घेतली आणि मुगाची डाळ पण भाजायला टाकली होती. तर भा डाळी डाळी पण आपण भाजताना अगदी हलक्या रंगावर परतून घ्यायच्यात, जास्त काही त्याचा रंग बदलेपर्यंत परतायचा नाही. तर इथं आपली भाजणी पण तयार झाली. आता ही मी दळून आणणार आहे. तर संध्याकाळच्या स्वयंपाकात मी दाल खिचडी बनवणार होते, तर म्हणलं चला तुमच्यासोबत ती पण रेसिपी शेअर करूया. तर इथं कोथिंबीर छान अशी मी एका सुती कापडामध्ये स्टोअर एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवली. कोथिंबीर खूपच महाग झाली आहे, त्यामुळे व्यवस्थित स्टोअर केली तर आपल्याला खूप दिवस जाते. तर इथे कढई ठेवली, कढईत तेल टाकले आणि हो या सगळ्या आधी मी भाकरी बनवून घेतल्या होत्या आणि भाजी आणि जी दाल खिचडीसाठी जो भात वगैरे लागतो तर तोही मी आधीच बनवून घेतला होता. तर भात कसा बनवला, एक वाटी तांदूळ आणि एक वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी उड तुरीची डाळ. तर हे सगळं मी कुकरमध्ये शिजवून घेतलं होतं. आणि आपण नेहमीच्या भाताला जास्त पाणी टाकतो त्यापेक्षा दुप्पट पाणी मी त्यात म्हणजे तांदळात टाकून भात शिजवून घेतला होता. ते इथं मी अशी फोडणी तयार करून घेते आणि जो कढीपत्ता आपण टाकल्यावर जो खूप कढीपत्ता उडतो आणि सगळीकडे घाण होते, तर त्यामुळे मी कढीपत्ता टाकला की असं झाकण ठेवते आणि मस्त कढई फिरवून घेते. तर आपलं झाक एकदम अशी क तडतडीत फोडणी पण बसते आणि आपला गॅस किंवा किचन काउंटर असतं तर तेही घाण होत नाही. तर इथं मी दोन कांदे चॉप करून घेतले होते. कांदा आपला छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आणि मग त्यात आपण जो लसूण घेतला आहे तर तो लसूण टाकून घ्यायचा. तर इथं लसूण अगदी बारीक ठेचून घेतला आहे मी आणि मग यात टाकला आहे. तर आधीच जर लसूण टाकला तर त्याचा कलर खूप चेंज होतो आणि करपट करपट असा लागतो. तर आधी कांदा परतून घेतला छान आणि नंतरनं जर लसूण टाकला तर लसणाची आणि कांद्याची टेस्ट अगदी छान उतरते. त्या आणि टोमॅटो पण टाकून घेतलं आणि थोडेसे मसाले टाकले, गरम मसाला, हळद, तिखट असे सगळे मसाले टाकून घेतले. अगदी साधा सोपा भात करते मी. तर आपल्याला हॉटेलमध्ये भेटतो तर त्याहीपेक्षा खूप छान घरी दाल खिचडी होते. त्यामुळं मग मी सा म्हणजे अधूनमधून कधीतरी करत असते. तर असे आपली फोडणी सगळी तयार झाली. तर आता यात मी जो आपण भात केला आहे तर तो ओतून घेते. तर तुम तुम्ही म्हणाल की भात केलेला दाखवलेलाच नाही आहे, तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची थोडी घाई गडबड असते, तर त्यामुळं तो काही मी दाखवलाच नाही की कसा शिजायला घातला काय. पण फक्त असं म्हणजे जेव्हा आपण नेहमीच्या भाताला जेवढं पाणी टाकतो त्यापेक्षा दुप्पट मी पाणी त्या भातात टाकलं होतं. आणि इथं मी थोडंसं हिंगही टाकून घेतलं. मी काय काय तयारी केली गणपती बाप्पाची किंवा गौरायांची तर तेही मला कमेंट करून सांगा. काही रेसिपी खूप साध्या सोप्या असतात पण आपण त्या करूनच पाहत नाही, त्यामुळे आपल्याला वाटतं की अरे हां बाहेर हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये छान भेटतात, आपण घरी केलं तर काही त्या छान हो तिथल्यासारख्या होणार नाही. पण असं काही नसतं, आपण एकदा तरी असे वेगवेगळे पदार्थ ट्राय केले पाहिजे आणि ते खरंच खूप छान होतात. आणि मी तर म्हणेल जे आपल्याला बाहेर विकत भेटतात त्यापेक्षाही छान होतात आणि टेस्टीही लागतात. आणि म्हणजे आपण घरी केलं तर आपल्याला माहिती असतं की आपण कोणतं तेल वापरलं आहे काय. जर आपण बाहेरून म्हणजे बाहेर खात असेल किंवा बाहेरून आणून खाल्लं तर आपल्याला माहिती नसतं की त्यात कोणतं तेल वापरलं आहे किंवा मसाले कस कसले वापरलेत वगैरे काय. तर खरंच खूप छान अशी दाल खिचडी होते आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त.